अभिनेत्री sonali kulkarni या मराठी सिनेविश्वातल्या एक लोकप्रिय अभिनेत्री आहेतच. सिनेमा, मालिका ते नाटक अगदी सगळ्या ठिकाणी त्यांनी प्रेक्षकांवर आपली छाप सोडली आहे. मात्र सोनाली यांच्या आयुष्यात अशी एक घटना घडली ज्यानं त्या पुरत्या हलल्या होत्या.
मागच्या वर्षी एकवीस ऑगस्टला, माझं जर चुकत नसेल तर, आणि आयुष्यात पहिल्यांदा मला असं झालं की मला काही आठवेच ना, कारण वीस ऑगस्टला आदल्या दिवशी नरेंद्र दाभोळकरांचा खून झाला होता पुण्यात आणि मला त्या घटनेवर विश्वासच बसत नव्हता की आपल्या देशात, आपल्या राज्यात, माझ्या शहरात, माझ्या पुण्यात असं काही होऊ शकतं. आणि मला फक्त मला वेगळीच व्हिज्युअल्स दिसायची. मी नरेंद्र काकांबरोबर बरीच वर्ष काम केलंय, त्यांच्यामुळे मला खूप काही समजायला लागलंय श्रद्धेबद्दल. अंधश्रद्धा तर आपल्या सगळ्यांनाच अमान्य असतात, पण श्रद्धेबद्दल माझ्या व्याख्या स्वच्छ झाल्या होत्या नरेंद्र काकांच्यामुळे आणि मी त्यांच्याबरोबर प्रचंड प्रवास केला होता. पण तो तो प्रयोग मी नाही विसरू शकत, कारण तेव्हा कसा बसा म्हणजे माझ्या अख्ख्या टीमनी मला खरंच सांभाळून घेतलं. मला फार वेगवेगळी व्हिज्युअल्स दिसत होती की सकाळ झाली आहे, नरेंद्र काका चालायला गेलेत, मला असा गोळीचा आवाज यायचा आणि माझ्या डोळ्यासमोर असं काळोखच व्हायचा अख्खा. आणि मला आजपर्यंत ते कोडं समजलेलं नाहीये की हे काय घडलं आपल्या सगळ्यांच्या आसपास, आपल्या सगळ्यांच्या मध्ये. इतकं का चांगलं काम करणारा एक साधा माणूस होता, त्याची कोणाला भीती वाटली असेल आणि तो आज आपल्यात का नाहीये? त्यांचं निधन नाही झालं, त्यांचा नैसर्गिक मृत्यू नाही झाला, त्यांना आपल्यातल्या कुणीतरी मारलंय. फार हा न सुटणारा संभ्रम निर्माण झालेला आहे तो. असं माझं कधी झालं नव्हतं, कुठलाच प्रयोग करताना कुठल्या नाटक सिनेमामध्ये मी संवाद विसरली आणि समोरच्याला मला सांभाळून घ्यावं लागतंय असं कधी झालं नव्हतं. ते या हत्येमुळे झालं.
अनिसचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येनं सोनाली यांना पुरता धक्का बसला होता. तर या संदर्भातल्या आंदोलनात देखील त्यांनी सहभाग घेतला होता. तर वेळोवेळी सोनाली या विषयावर भाष्य देखील करताना दिसतात. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.